रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजणा.
नमस्कार, Kokan Pulse या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. 2 दिवसाच्या मुक्कामानंतर आता आम्ही निघालो आहे खेडवरून Mumbai साठी. सकाळपासून खूप पाऊस पडत होता. आता सकाळीच निघायचं होतं. आता जवळजवळ 10 वाजलेत आणि आम्ही निघालो आहे. 2 दिवस बरीच कामे झाली, म्हणजे गवत वगैरे मारण्याचं काम झालं, कारण नांगरणी केल्यानंतर ना पेरणी केली आणि खूप गवत झालं होतं, त्याच्यामुळे ते असं साफ केलं. नंतर शेतासाठी म्हणजे भातासाठी काही खतं वगैरे आणायची होती, तर तीही खेडवरून आणली. आणि पेट्रोल पण आणायचं होतं, तर ते एक कॅन भरून पेट्रोल पण आणून ठेवलं, कारण पेट्रोल आम्हाला ग्रास कट ट्रॅक्टरसाठी लागतं. सो त्याचं प्रोव्हिजन करूनच ठेवावं लागतं, कारण आयत्या वेळेला <laughs> लागलं तर मग पळापळ होते. 2 दिवस कसे गेले कळलेच नाही, काही ना काहीतरी काम चालूच असायचं. आता आपण कशेडीच्या दिशेने चाललो आहे. ते थोडं पुढे गेलं ना की आपल्या पूर्वीचा जुना कशेडी घाट लागतो राईट साईडला. आता सध्या कारसाठी वगैरे बंदच ठेवलं आहे. आता मला तर वाटतं मी जवळजवळ 1-2 वर्ष त्या रूटने गेलोच नाही आम्ही कधी. हेवी व्हेकल मला वाटतं तिकडून अलाव केलं आहे जायला.
हे बघा पाण्याचे धबधबे सुरू झाले. अरे बापरे, ते दरड पण कोसळली बघा केवढी. आणि दरड काढायचं काम सुद्धा चालू आहे. कशेडी घाट आता <clears throat> घाट नाही, टनेल आता व्यवस्थित दोन्ही मार्ग सुरू आहेत, यायचा आणि जायचा. जवळजवळ 2 किलोमीटरचं अंतर आहे कशेडी टनेलचं. हे बघा छान लाईट्स पण आहेत. ते लाईट्स आत्ताच दिसत आहेत, पूर्वी नव्हते लाईट्स. गाडीचे हेडलाईट लावूनच आपल्याला गाडी चालवावी लागायची. छान वाटतं पण टनलमधून जाताना. अरे बापरे, एकदम काळोख आला. मला वाटतं काहीतरी लाईटचा प्रॉब्लेम असेल, इलेक्ट्रिसिटीचा. गाडीचे हेडलाईट ऑन होते म्हणून बरं झालं, तर काळोखात कळलंच नसतं काय. पूर्ण लाईट गेलेले आहेत. एक पाच एक मिनटंच आहे काळोख. हे बघा आता आपण बाहेर पडतोय टनलच्या. टनलच्या बाहेर आल्यावर हे बघा पावसाची कशी रेपरेप सुरू झाली. खेडला एवढा नव्हता पाऊस, तर इथून पोलादपूर सुरू होतं.
ही आहे आपली सावित्री नदी. अतिशय मोठं असं पात्र आहे नदीचं आहे बघा, तुडुंब भरली आहे. आपण महाडला पोचतोय. बघा केवढं मोठं नदीचं पात्र आहे. समोर बघा किती सुंदर नजारा पावसातला, काळे काळे ढग पावसाचे. आपली गाडी आता स्पीड घेतलाय, 100च्या स्पीडने चालू आहे. पोलादपूरच्या पुढे म्हणजे महाडच्या तिथे पोलीस चौकी आहे छोटीशी, तिथे थोडंसं आपलं स्पीड कमी करावा लागतो, नाही तर पोलीस मामा पकडेल. असं मोकळा रोड असेल तर गाडी चालवायला पण मज्जा येते. काही ठराविक ठिकाणी ना पोलिसांच्या गाड्या पण असतात ज्या स्पीडवर मॉनिटर करतात. तर आम्ही पोचलो आहे इंदापूरला. इथे आम्ही आता नाश्ता बघू, आता जेवण मिळालं तर जेवण, कारण आज 12च्या अगोदरच पोचलो आम्ही. 2 तासात आम्ही इंदापूरला आलो. तर इथे नाश्ता करून आता पुढे निघणार. छान झाला प्रवास. मध्ये गॅस वगैरे पण CNGचा गॅस भरला गाडीमध्ये.
आम्ही पळतेज रसोडीला पोचलो आहे. हे घरगुती जेवणाचं आहे. 12 वाजेपर्यंत यांचा नाश्ता, 12:30 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर त्यांचं जेवण 4 वाजेपर्यंतच असतं. आणि पण घरगुती असतं, चांगलं असतं आणि ताजं असतं, फ्रेश. आता आम्ही काय थेपला दिला आहे आणि गोळा भजीची ऑर्डर दिली. बहुतेक गुजराती टाईपचे असतात, साधे असतात.
जेवण छान असतं, पण आज लवकर आलो आपण, त्यामुळे आता नाश्ताच करणार आम्ही. आणि बाहेर पाऊस बघा केवढा आहे.
काल झाला.
तो झाला हा दुसरा. ताजी ताजी फ्रेश. कांदा भजी पाहिजे होती. हे खूप तिखट आहे.
चला, आता पुढच्या प्रवासाला निघतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then, bye.